नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यात थंडगार सरबत प्यायला सगळ्यांनाच आवडतं. सुट्ट्या असल्या की पाहुणेसुद्धा खूप येतात. त्यासाठी आज आपण मस्त असं सरबताचं प्रीमिक्स बनवतोय, जे एकदा बनवलं की फ्रीजमध्ये 3 महिने आरामात टिकतं आणि मग तुम्ही एकदा प्रीमिक्स तयार असलं की मिनिटभरात 10 ग्लास सरबत लगेच तयार करू शकतात. तर आपण इथे एक वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहे. वाटी थोडी मोठ्या आकाराची घेतली आहे आणि वाटीमध्ये पानं भरताना थोडीशी दाबून भरायची. फक्त पानं पानं घ्यायची, काड्या घ्यायची नाही. ही पुदिन्याची पानं मिक्सरच्या भांड्यात काढायची, त्यामध्ये 2-3 बर्फाचे खडे घालायचे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. मी वाटताना अजून एक खडा घातला होता बर्फाचा आणि छान असं बारीक वाटून घेतलं. बर्फ घातल्याने हे मिश्रण गार राहतं आणि पुदिना काळा पडत नाही, मस्त असा हिरवागारच रंग राहतो. पाणी घालायचं नाही, लागेल तसे तुम्ही बर्फाचे खडे घालू शकता. पुदिन्याची प्युरी तयार झालेली आहे. सारख्या वाटीने एका पॅनमध्ये आपल्याला 1.75 वाट्या साखर घ्यायची आहे. एक वाटी पूर्ण आणि दुसरी पाऊण वाटी म्हणजेच 3/4 वाटी, एक वाटीला थोडीशी कमी, 1.75 वाट्या आपण इथे साखर घेतलेली आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर सारख्या वाटीने मी पाणी घालते. तर पाणी फक्त आपल्याला साखर बुडेल किंवा भिजेल इतपतच घालायचं आहे. तर पाऊण वाटीच इथे मला पाणी लागलेलं आहे, साधारण 1-2 चमचे इतकं पाणी उरलेलं आहे. त्यानंतर गॅस सुरू करायचा आणि मोठ्या आचेवरती साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत उकळी येऊ द्यायची आहे. तर साखर मस्त अशी पटकन पाण्यामध्ये विरघळते आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता गॅस मंद ते मध्यम करून 2-3 मिनिटं हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हलकंसं मधासारखं चिकट होईपर्यंत, हाताला लावलं की चिकट लागायला हवं असं 2-3 मिनिटं याला शिजवून घेते. उकळी आल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घेतलं. मस्त हे थोडंसं दाटसर झालेलं आहे. खूप जास्त दाटसरसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि थोडंसं गार झालं की बोटाने चेक करायचं. आपल्याला अगदी मधासारखं चिकट लागतं आणि हलकीशी तार तुटते. एक तार तयार करायची नाही, हलकीशी तुटते इतपत आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता गॅस मंद करायचा. त्यानंतर जी पुदिन्याची प्युरी आपण तयार केली आहे ही पुदिन्याची प्युरी यामध्ये घालायची. संपूर्ण प्युरी घालायची. बघू शकतात नॅचरल किती मस्त हिरवागार रंग आलाय. आपल्याला वरतून कुठलाच रंग वगैरे सुद्धा घालायचा नाहीये. आता गॅस मध्ये मध्ये मध्यम ते मोठा करत राहायचा आणि पुढची एक 6-7 मिनिटं आपल्याला हे मिश्रण थोडं दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. छान मस्त एक 6-7 मिनिटं मी शिजवून घेते. तर रंग बघा किती सुरेख आलेला आहे. थोडासा गॅसमध्ये मध्यम करायचा, मध्ये कमी करायचा, बाहेर ओतू जाईल असं वाटलं की कमी करायचा. तर मस्त असं मध्ये मध्ये ढवळत एक 6-7 मिनिटाला शिजवून घेते. किचनमध्ये ना खूप मस्त असा सुगंध दरवळतोय, खूप छान सुगंध येतो आणि रंग अप्रतिम आलाय.
एक 6-7 मिनटं हे मस्त मंद ते मध्यम आचेवर मध्ये मध्ये गॅस कमी जास्त करत शिजवून घेतलं. संपूर्ण फेस गेलेला आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी झाली आहे. अजून दाटसर अजिबात करायचं नाही आहे, कारण गार झाल्यानंतर हे अजून थोडं दाटसर होतं. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला संपूर्ण गार करायचं आहे. फॅनखाली करून घ्या किंवा असंच, पण संपूर्ण गार करायचं. दुसऱ्या भांड्यात काढून याला गार करायचं. कन्सिस्टन्सी पाहायची असेल तर बघा, चमच्याच्या मागे घेतल्यानंतर अशी आपण रेष ओढली की ती मिक्स होत नाही आहे, अशी कन्सिस्टन्सी आहे. याला संपूर्ण गार करून घेते. पुदिना आणि साखरेचं सिरप आपलं गार होतं तोपर्यंत आपण लिंबाचा रस पिळून घेऊया. एक 7-8 मोठ्या आकाराची लिंब घेतलेली आहे. लिंब मस्त रसरशीत पातळ सालेची घ्यायची. त्यानंतर ही लिंब आपल्याला पिळून रस काढायचा आहे. तर ज्या वाटीने आपण पुदिना आणि साखर मोजलं त्या वाटीने आपल्याला अर्धी वाटी लिंबाचा रस घ्यायचा आहे. तर मोठ्या आकाराची एक 8-9 लिंब मला लागली, अजून 2 लिंब मी वरतून घेतली होती. हे साखर आणि पुदिन्याचं सिरप संपूर्ण गार झालेलं आहे. यामध्ये हा लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घालताना हे साखर पुदिन्याचं मिश्रण संपूर्ण गार असायला हवं. थोडं जरी गरम असलं तर मग लिंबाची चव कडवट होऊन जाईल. हे मिश्रण गार झाल्यानंतर थोडंसं दाटसर होतं आणि थोडीशी साखर तयार झाल्यासारखं वाटतं. काहीच हरकत नाही. लिंबाचा रस घालून एक 3-4 मिनटं चांगलं मिक्स करायचं. संपूर्ण विरघळलं जातं आणि हे एकजीव होतं. छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित एकजीव झालं. आता ह्या सरबताची चव अजूनच चटपटीत आणि मस्त लागावी यासाठी यामध्ये 1 टीस्पून काळं मीठ घालायचं, अर्धा टीस्पून आपलं साधं मीठ जे रोजचं वापरातलं असतं ते, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा टीस्पून चाट मसाला घालायचा आहे. सर्व साहित्य एकजीव करून 2-3 मिनटं बाजूला ठेवायचं, म्हणजे चाट मसाला आणि मिठं व्यवस्थित या सिरपमध्ये विरघळली जातील आणि चव मस्त येईल. परफेक्ट असं आपलं निंबू पुदिना सरबतचं प्रीमिक्स बनून तयार आहे. एक 3-4 मिनटं ठेवल्यानंतर अगदी बारीक चाळणीने हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. याने काय होईल, लिंबाचे 1-2 बी राहिले असेल किंवा मग जिरे पावडरची थोडीफार जाड जाड कणं असतील ते सगळं निघून जाईल. सरबत पिताना तोंडात येणार नाही आणि मस्त असं हे सिरप आपल्याला मिळेल. तर संपूर्ण सिरप मी असाच गाळून घेते. संपूर्ण साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेलं आहे. हे सिरप एकदा बनवलं ना आणि काचेच्या बरणीत ठेवलं फ्रीजमध्ये की 3 महिने आरामात टिकतं आणि सरबत काय यापासून लहान मुलंसुद्धा तयार करू शकतात. सगळं मी असं गाळून घेतलंय. वरती हे थोडंसं एक्स्ट्रा उरलंय ते आपण काढून घेऊया. त्यानंतर एखादी कोरडी काचेची बाटली घ्यायची, अगदी कोरडी असावी, स्वच्छ धुवून वाळवून घ्यायची उन्हामध्ये आणि हे सिरप यामध्ये भरून ठेवायचं.
तर मी ही टोमॅटो केचपचीच बॉटल घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली, संपूर्ण कोरडी झालेली आहे. त्यानंतर यामध्ये भरायचं. काचेच्या बाटलीत ठेवलं की हे छान टिकतं. लिंब आपण घातलेले आहे, मीठ आहे, ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, अजिबात हे खराब होत नाही. गेली 2-3 वर्ष मी हे सिरप बनवून ठेवते आणि या सरबताची चव तर इतकी अप्रतिम आहे. हे माझ्या सगळ्यात जास्त आवडीचं लिंबू पुदिना सरबत आहे. विहानलाही खूप आवडतं. असं झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवा आणि 3 महिने मस्त याचं सरबत तयार करून प्या. सरबत काय लहान मुलंसुद्धा बनवू शकतात. ग्लासमध्ये बर्फाचे खडे घ्यायचे. उन्हाळ्यात शक्यतो बर्फ न घेता तुम्ही माठाचं गार पाणी घ्या. त्यामध्ये आता ग्लास किती लहान मोठा आहे त्यानुसार सिरप टाकायचं. तर हा ग्लास थोडासा मोठा आहे म्हणून मी दोन्ही ग्लासमध्ये 3-3 टेबलस्पून इतकं सिरप घातलं आहे. मस्त पाणी घालायचं, तळापासून एकदा ढवळून घ्यायचं. गार्निशिंगसाठी एखादी लिंबाची स्लाईस घालायची, पुदिन्याचं पान ठेवायचं आणि मस्त हे लिंबू पुदिना सरबत सर्व करायचं किंवा याचा आस्वाद घ्यायचा. इतकं मस्त लागतं ना की पाहुणे आल्यावर जरी तुम्ही बनवलं तर तुम्हाला रेसिपी नक्की विचारतील, इतकं मस्त. आणि जे मसाले घातले त्यामुळे खूप चटकदार लागतं. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे लिंबू पुदिना सरबतचं प्रीमिक्स नक्की बनवा. एकदा तरी माझ्या म्हणण्यानुसार बनवून पहा. 3 महिने फ्रीजमध्ये छान टिकतं. मी तर आता अजून 1-2 बॉटल बनवून ठेवल, लिंब स्वस्त आहे तोपर्यंत. चव खूप चटकदार आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.